सर्व जमीन गावकऱ्यांना खरेदी विक्रीला प्रतिबंध, खरेदी विक्रीला प्रतिबंध का नाही होत, का नाही होत? गाय गुरे चरण्याचं क्षेत्र, गाय गुरे चरण्याचं क्षेत्र. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या गावाची, जमीन आमच्या गावाची. आम्हाला दे, आम्हाला दे. मंत्रालय नोकरीचा वापर करून त्रास देणाऱ्या अधिकाऱ्याचे निलंबन. मंत्रालय नोकरीचा वापर करून त्रास देणाऱ्या अधिकाऱ्याचे निलंबन.
तुम्हाला तुमची बाजू सुद्धा सक्षम न्यायालयाकडे किंवा कलेक्टर साहेबाकडेच मांडून तिथून निर्णय आणावा लागेल. तोपर्यंत जमिनीची खरेदी विक्री बंद ठेवण्यासाठी मी लेखी पत्र देतो.
सगळं रेकॉर्डिंग बी काढून आले, कोण अधिकारी खोटं बोलत नाही. या खाली.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात आज बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार हे आज दौऱ्यावर आहेत. काल रायमोहा खोकरमोहा परिसरात असणारे दगडवाडी हे गाव आहे. त्या गावकरीने काल पाण्याच्या टाकीवर चढून आज सामुदायिक आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्याच अनुषंगाने त्यांनी काल दिवसभर आंदोलनही केलं. काय वाटतंय अजितदादा पवार आज बीडमध्ये, काय सांगाल?
काय नाही, आज अजितदादा पवारला कालचं जे आंदोलन केलंय त्या आंदोलनाबद्दलच आणि या गायरान जमिनीबद्दलच अजितदादा पवार यांना आम्हाला निवेदन द्यायचं आहे. त्यासाठी आम्ही सगळे गावकरी बीडमध्ये आलो.
काल आंदोलन केलं होतं गावकऱ्याच्या वतीनं, सर्वजण काल टाक पाण्याच्या टाकीवर चढून आत्मदहनाचा इशारा दिला होता. कोणी ही वेळ आणली तुमच्यावर, काय सांगाल?
आमच्यावर एक मंत्रालयीन अधिकारी सर्व गावाला वेठीस धरून ही काही गुरे चारण्यासाठी दान दिलेली जमीन आहे हा बळकावण्याचा प्रयत्न करतोय आणि गावकऱ्यांना वेठीस धरून गावकऱ्यावर खोटे गुन्हे दाखल करतोय. आणि आज काल आम्ही सर्व गावकऱ्यांनी मिळून पाण्याच्या टाकीवरती चढून ज्ञानेश्वर आश्रम या ठिकाणी त्या ठिकाणी सामूहिक आत्मदहन केलेलं आहे.
साहेब आल्यामुळे आम्ही
आणि त्या ठिकाणी शिरूर तालुक्याचे तहसीलदार साहेब आणि पाटोदा पाटोदा पोलीस स्टेशनचे पी I Jadhav साहेब यांच्या मध्यस्थीनं आम्हाला आश्वासन मिळाल्यामुळं आम्ही ते तुर्तास आंदोलन मागे घेतलेलं आहे.
यांनी
आणि आज बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या ठिकाणी बीडमध्ये आले असता आम्ही या प्रकरणाचं निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी हजर आहोत.
अजितदादा पवार यांची भेट घेतल्यानंतर त्यांना काय तुमचं आश्वासन आव्हान असणार आहे, एकंदरीत काय सांगाल?
गाय गुरे गायरान गायरान.
आमचं गावकऱ्यांचं आवाहन असं असणारे दादांना किंवा ही जी काही गुरे चरण्याची जागा आहे ही ही कायमस्वरूपी गायरान म्हणून असंच राहावा. सर्व परिसरातील आणि गावातील गाय गुरे चरण्यासाठी रिक्त असलेलं हे गायरान कायमस्वरूपी गावासाठी गुरे चरण्यासाठी असंच राहावं ही सर्व गावकऱ्यांची मनोमनी इच्छा आहे.
सदरील पाहायला गेलं तर किती एकर जमीन आहे, नेमका वाद किती एकरचा आहे?
ही जमीन एकशे अडोतीस एकर आहे आणि हिचा वाद मला कळत नाही, या अगोदरपासून सुद्धा चालू आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर दरवाडीचे जे काही ग्रामस्थ होते काल आक्रमक सगळ्यांनीच पवित्रा घेतला होता. पाण्याच्या टाकीवर चढून दिवसभर आंदोलन केल्यानंतर शासन प्रशासन नक्की त्या ठिकाणी धाव घेतली. आज अजितदादा पवार या ठिकाणी येत आहेत, त्यांची भेट घेण्यासाठी हे आंदोलक गावकरी आता बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलेत. काय वाटतंय, काल आंदोलन केलं होतं, परत पुन्हा आज तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये काय निवेदन घेऊन आलात, काय सांगा?
नाव सांगून.
आम्ही निवेदन घेऊन आलो. एकोणीसशे साठ पासून जे आतापर्यंत जी गाय गुरे चरण्याची जागा रिक्त आहे ती कायमस्वरूपी राहावी आणि जेणेकरून ही गायरान जमीन अशी आहे की आतापर्यंत गाववाल्यांनी लोकवर्गणी गोळा करून पैसे ती पट्टी भरलेली आहे. दोन हजार सालापासून त्यांनी वैयक्तिकरित्या खातेफोड करून ती खरेदी विक्री करण्यास चालू केलेली आहे. त्याला आम्ही विरोध करत असल्यामुळं तो आमच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करतो, पेपरबाजी बातम्या करतो. त्याच्या अ, याला वैतागून आम्ही आत्मदहनाचं आंदोलन काल यशस्वी परा पारित्या पाडलं आणि आमची अशी इच्छा आहे की गाय गुरे चरण्यासाठी जे गायरान आहे हे गायरान कायमस्वरूपी राहावं हीच गावकऱ्याच्या वतीने अ, नम्र विनंती.
काल दरवाडीच्या ग्रामस्थांनी पाण्याच्या टाकीवर चढत सामुदायिक आत्मदहन करण्याचा इशारा दिल्यानंतर शासन प्रशासनानं त्या ठिकाणी एकशे चाळीस एकर जी जमीन आहे त्याची विक्री केली जाते ती तात्काळ थांबवली आहे. आता इथून पुढं कोणीही विक्री करणार नाही याचं आश्वासन काल गावकऱ्यांना तहसीलदारांनी दिलंय. त्यामुळे आता अजितदादा पवार यांची भेट घेतल्यानंतर अजितदादा पवार काय आश्वासन देतात आणि गावकऱ्यांना काय मागणी जी काय आहे त्यांची ती मान्य करतात का, हाच येणारा खरा प्रश्न आहे आणि येणाऱ्या काळात त्यांना न्याय मिळतो का हे सुद्धा पाहणं नक्कीच पाहावे लागेल.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.